आज आपण आलो या कोरेगावच्या मैदानावरती. एम I D सीचं हे बैलगाडी शर्यत नाद एकच एकच
बैलगाडा शर्यत.
तर या ठिकाणी या मुलाखत होती या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. तर जाणून घेऊया मालकांचं नाव.
अ, माझं नाव प्रज्वल अशोक दगडे, राहणार अ, मुळशी तालुका, बावधन, पुणे.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव काय आहे?
आमच्या बैलाचं नाव बावधनकरांचा लक्ष्या म्हणून महाराष्ट्रात फेमस आहे.
हं.
अ, बावधनकरांचा लक्ष्या.
तर या मित्रांनो बावधनकरांचा लक्ष्या, तर ह्या लक्ष्याची ही मुलाखत या. तर तुम्ही पाहताय आता ह्या लक्ष्याला, आ, तर लक्ष्या कुठं कुठं पळलाय?
अ, लक्ष्या म्हणजे आदतपणापासूनच भरपूर ठिकाणी पळला आम्ही. महाराष्ट्रात असं थोडीच मैदान असं की जिथं गेलो नाही आम्ही, पण जितकी मोठी मैदान झाली तिथं आम्ही प्रत्येक वेळेस पळलो आहे आणि प्रत्येक वेळेस प- म्हणजे भरपूर ठिकाणी फायनलला प्राप्त झालो आहे.
हं. आत्तापर्यंत लक्ष्यानं किती फायनल घेतल्यात?
आतापर्यंत अशा मोजल्या नाही तशा भरपूर फायनली झाल्या आहेत.
अंदाजे
अंदाजे एक पन्नास प्लस फायनली झाल्यात.
किती नंबरमधले?
आहे दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे तीनच्या आतच.
एक दोन तीन.
क्वचितच, हां, क्वचितच आम्ही तीनच्या पुढे खेळतो, पण शक्यतो आम्ही तीनच्या आतच असतो.
हं.
म्हणजे तेवढा आपल्या लक्ष आपला विश्वास आहे आणि तो लक्ष विश्वास तेवढा आपला हे करतो.
पन्नास गुलाल केले.
हां, पण
कोणा कोणासोबत हे पन्नास गुलाल आत्ता आपण घेतले ते एक नाव सांगा थोडक्यात.
महाराष्ट्रातली टॉपची दोन ते तीन बैलं सोडून महाराष्ट्रात टोटल बैलांसोबत आपण पळलेलो आहे. असं कुणीच नाही की ज्यांच्याबरोबर आपण पळलो नाही. म्हणजे मैब्या आपण किंवा मग जुन्या ह्याच्यातला तात्या मांगड्याचा सुंदर भारत किंवा बकासूर असेल, मथुर, राहुलभाई पाटलांचा मथुर असेल, आपण मग असं कोणताच बैल नाही की जिथं पळलो नाही.
हं. हं.
फक्त एक थोडं हे झाल्यामुळे एक दोन बैल राहिलीत पळायची आपली, तेवढे झाले की मग आपण महाराष्ट्रात रेकॉर्ड करू की एक पण बैल राहिला नाही असं.
हं.
मोठ्या बैलांमध्ये टोटल तेवढे एक दोनच बैल राहिले, तीन ती पळली की आम्ही आमचं एक हे होईन की सगळ्या बैलांबरोबर पळू आपण टॉपच्या.
तर मित्रांनो ती कुठली बैल आहे ती नावं आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जाणून घेऊया. नाव.
एक पिस्टन राहिला आहे पळायचा आणि एक लखन राहिला आहे पळायचा.
हं. हं.
आणि जे आत्ता ही दोन तीन जे आपले ह्याचे बैल पळतात, जे आता नवीन उजेडात आलेत विदर्भातले वगैरे, जसं की चिमण्या, आपला राजा सम्राट वगैरे, परत शेठचा तो आत्ता एक नवीन उजेडात आला आहे राजा म्हणून आहे, तो पण विदर्भात, तो पण चांगला पळतो.
हं. हं. हं.
मग ही एवढी आत्ता जी लेटेस्टची बैल आहेत ती आणि जुनी आपली लखन आणि पिस्टन ही दोन मै दोन बैल राहिलेत पळायची. तेवढ्या बैलांना पळलं की आपलं स्वप्न पूर्ण होईल.
कधी ह्यांच्यासोबत पळाल काय सांगाल?
लवकरच पळणं, एवढ्या महिन्याभराच्या आत म्हणलं तरी पळण आपण त्यांच्याबरोबर.
हं.
म्हणजे एक महिन्याच्या आतच नियोजन होईल, झालेलं आहे नियोजन, तर थोडं हेच.
हं.
तेवढ्या ह्याच्यातून.
ह्याचा योग येईल का आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती पुन्हा?
हो, शंभर टक्के येईन ना, झालेलं आहे नियोजन, फक्त लवकरच तुम्हाला ह्या पण जोड्या पळताना दिसतील.
हा. हम्म.
आता लक्ष आपलं थोडामध्ये कमी झालं होता, आता लक्ष परत त्याच फॉर्मात पळायला लागला, त्यामुळे सगळ्यांसोबत नियोजन होऊ शकतं आता आणि आपण करणार.
हम्म. तर आज हा लक्ष्या कुणाच्या सोबत पळतोय?
आज आमच्या मावळातलाच बैल आहे, आमचा मुळशी तालुक्याचा, मावळ मुळशी तालुक्याचा घरचाच साज गजा फोर बाय फोर आणि लक्षा ही जोडी आज पळता पळली.
हम्म. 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 आत्तापर्यंत
गट नंबर चारमध्ये पळलेली आहे.
चारमध्ये पहिला.
हां, चारमध्ये चार नंबर तासच पळलो आपण.
हम्म.
आणि ही गाडी इथून आधी पण पळली माळशिरसच्या हिंदकेसरी एकसष्ट फाटा मैदान मानाच्या, तिथं आम्ही गट भरपूर शेकड्याने काढला आणि सेमी पण तीन चार शेकड्याने काढलेला.
हम्म. हम्म.
फायनल थोडा गाडीचा सुट्टीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडी लॉबी झाली गाडी.
हम्म.
आता तेव्हा गाडी चांगलीच पळत होती तिथं पण, आणि आज पण गाडी चांगलीच पळत, बघू नशिबाने काय होईल पुढं.
किती पर्सेंटेज अशी तुम्हाला वाटते की ही गाडी गुलालात घुसेल काय?
आहे पर्सेंटेजचं म्हणजे आता आमच्यात आमचा आत्मविश्वास स्वतः एवढा आहे की नव्याण्णव पॉईंट तरी आमची गाडी बसनच, पण थोडंसं नशिबावर पण स हे करायला लागतं.
हम्म.
नशिबाने साथ दिलं तर आम्ही शंभर टक्के आज गुलालात राहू.
कितवा गुलाल मिळाला अंदाज?
नाही तसं काय सांगू शकत नाही, तरी असं म्हणजे पन पंच पन्नासच्या पुढंच, पन्नास प्लस गुलालच तेवढ्या ह्याच्यात.
अंदाज. हम्म. हम्म.
आणि कसं आत्तापर्यंत आपण जे ज्या लेवलला आत्ता त्या लेवलला सगळं पोचण्याचं श्रेय आमची टीम आणि आमचे वैभव शेठ तरवडे आणि आमच्या माझ्या घरचे आईवडील यांना हे श्रेय पूर्ण.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते जर नसते तर आत्तापर्यंत लक्ष आणि मी ह्या स्टेपला आत्ता नसतो. जे आत्ता आमचं नाव आहे, जे बावधनकरांचं नाव आहे, ते लक्षाने आणि ह्या टीमनी हे नाव आत्तापर्यंत एवढं वर नेलेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रात गाजवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याबद्दल त्यांचं बी आ आभार आणि अभिनंदन पण त्यांचं माझ्याकडून.
मित्रांनो, जेवढं नाव लौकिक होतं ह्याच्यात गावकरी सहभागी असतात, मित्रमंडळ असते किंवा ह्याच्या मागं सर्व ग्रामस्थ असतात. लहानात लहान मुलापासून थोरात थोर व्यक्तीपर्यंत श्रेय या बैलगाडी क्षेत्रामध्ये येत असते.
हो, म्हणजे आपण म्हणतो ना, आपण काय म्हणतो बारीक पोराचं हे क्षेत्र काम, तसं नसतं. जिथं सुईचं काम आहे तिथं सुईचंच काम असतं, जिथं दाबणीचं काम आहे तिथं दाबणच काम करते. सुईच्या ठिकाणी दाबण काम करू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जो तो ज्या त्या ठिकाणी त्याचं त्याचं महत्त्व असतं आणि तिथं ते त्या त्याने काम केलं तर त्याचं काम हे परफेक्टच होतं.
हम्म. हम्म.
आणि कसं जिथं तुम्ही चांगलं वागाल दुसऱ्यांसोबत चांगलं, तिथं तुमचं पण चांगलंच होणार.
हम्म. तर आज ह्या कोरेगाव एम I D सीच्या मैदानावरती मित्रांनो दोन मे या, तर ह्या मैदानावरती कोण ड्रायव्हर लाभले आपल्याला आज?
आज आमचा घरचा ड्रायव्हर मुळशी तालुक्याची मुलुक मैदान तप चालू सीझनचा गुलाबाचा बादशाह गोवे ड्रायव्हर मुळशीवाला, मुळशी तालुक्यात आत्ता एक नंबरचा ड्रायव्हर आणि एकदम कमी वजनाचा ड्रायव्हर म्हणून त्याची ओळख आहे.
हम्म. हम्म.
असा. आणि आपल्याला आवडतो तो लक्ष, त्याला भरपूर पळतो.
आहेत का ते इथे?
आत्ता नाही आहे, पुढं गाडी आणायला गेलेलं आहे दुसरी.
बर.
एक ड्रायव्हर आहे आमचा, आदित्य ड्रायव्हर.
हां हां.
तर मित्रांनो, या ठिकाणी ते या ठिकाणी गाड्या हाणाय गेलेत मैदानावरती, पण ते जरी नसले तर काय विषय नाही, त्यांचा ह्याच ठिकाणी दुसरा ड्रायव्हर अवेलेबल आहे. कोण आहे काय जाणून घेऊया. नाव
आदित्य पिसुळे.
नाव सांगा आपलं.
माझं नाव आदित्य पिसुळे.
गाव?
माझं गाव तसं म्हणा परळी वैजनाथ बीडचा प्रॉपर.
हम्म. तर आत्तापर्यंत तुम्ही किती गाड्या हाणलेत, हाकलेत, काय सांगाल?
म्हणजे आतापर्यंत तसं हाणल्याच भरपूर गाड्या, पण असं कधी नाही का म्हणजे मैदानात शक्यतो नाही बसलो जास्त.
हम्म. हम्म.
आपलं लक्ष वगैरे लहानपणी म्हणजे असताना मीच हाणायचो त्याला.
आणि त्यांनीच ट्रेन केला
त्यानेच ट्रेन केलेला आहे.
हां.
आदत.
लक्षाचं म्हणजे श्रेय तुम्हाला भेटतंय ह्यांच्यापासून.
हां, फेऱ्याला गा हां फेऱ्याला गाडी तोच आणायचा.
हो.
असं म्हणजे भरपूर आहे, पण त्याला कधी मैदानात बसायचा अजून चान्स नाही दिला.
हम्म.
अं, लवकरच अं, घरचं वासरू ट्रेन करतोय, त्याच्यावर अं, त्यालाच बसवणार आहे
देऊ, लवकरच देऊ.
हम्म.
शेवटपर्यंत. तोच गाडी आणणार आहे घरच्या वासराची. त्याच्यावर दुसरं कोणत्या ड्रायव्हरला चान्स नाही देणार. आमचं मग घरची गाडी घरचा साज कर करत चालले.
आता तर तुम्ही म्हणला की लक्षावरती ते म्हणजे बसलाय, त्यानं पहिल्यांदा सुरुवात केली, मग आता एवढा लक्ष उजेडात आला आणि त्याला मैदानावरून म्हणजे पळवत नाही किंवा त्याला साईडला फेकलाय, काय का असं केलं?
हो हो हो, सुरुवात त्यांनीच केली. हां, नाही काय त्याचं त्याचं सा- हे कमी आहे ना.
त्याचं तसं वय कमी आहे सध्या आणि तो हायटीला पण बारीक आहे आणि त्याच्या घरचे पण त्याला छकड्यावर बसवले ओरडतात, त्यामुळे त्याला मोठ्या मैदानावर नाही बसवत आम्ही.
हा हा
तो आमच्या फेरायला घरी मावळातल्या घरच्या गाड्यांवर बसतो तेव्हा ते लाईव्हला नाही दिसत, तो घाबरतो थोडा, पण होईल लवकरच बसेल, कमबॅक लवकरच करेल मोठ्या मैदानात तो.
हम्म हम्म. येईल का तो आपल्या चॅनलवरती कवा पळवून पळावताना किंवा दिसणार का सातारा भागात?
पण ल लवकर सातारा भागात तुम्हाला लवकरच दिसणार तो. नाशिक रिंगेवर तसा बसतोच तो, पण तुम्हाला पण सातारा छकडीवर दिसेलच तुम्हाला लवकर कमबॅक करता की नाही.
हा, तर नाही म्हणलं तरी आता किती वय काय एज काय?
त्याचं वय नाही म्हणलं तरी आता असेल बारा तेरा असेल. किती?
अठरा अठरा.
हां सॉरी, चौदा पंधरा वय असेल त्याचं आता नाही म्हणलं तरी.
हा,
छोटा पॅकेट बडा धमाका आहे तो, लवकरच तुम्हाला दिसेल.
काय म्हणाय तुम्ही कोण म्हणा?
आपला परिचय सांगा की, तुमचं नाव सांगा एकदा. नाव नाव सांगा
सांग सांग चल.
माझं नाव वैभव दरोडे.
आपलं. काय म्हणजे बैला मागं आल्यानंतर ना काय आपलं श्रेय असतं, काय करता आपण?
काय बायला मागं यायचं आणि बसायचं, दुसरं काय करतो तो आम्ही?
तरी काहीतरी करून घेणं किंवा काय ह्याला हाकालणे त्याला हाकालणे काहीतरी असेल ना.
करून करून काय ते बायलाचे जे काय ते पोरांना ज्याची त्याची कामं असते ते आपापली कामं करतात ते ठरलेले, त्यांना काय सांगायला नाही लागत.
हा,
हो, त्यांची ते येतात.
मैदानात बैल आला की बैल फाटी बिटी धावून आणतात, बैलाला सावली बिवली करतात ती, त्यांचं पाणी बी त्यांची ती ती कामं करतात, त्यांना सांगायची गरज नाही पडत.
हम्म. हम्म.
हो.
म्हणजे अगोदर सगळं नियोजन लावलेलं असतंय तुम्ही.
आज हा अगोदर नियोजन लावलेलं असतं सगळं, ती त्यांची ती मैदान आल्यावर त्यांची ती कामं करतात, त्यांना सांगायची गरज नाही पडत.
हा
फक्त किती गटात गाडी आहे काय तेवढं ती ते तेवढं सांगायला लागतं फक्त.
हा.
हो.
आणि आत्ता आपण बसला इथं मुलाखत चालू या, तरी पण आपलं लक्ष सगळं मोबाईलमध्ये.
हो, आता कोणत्या कश
कोण कसा पळतोय, कोण कुठनं पळतोय, ह्याचं सगळं निरीक्षण मगातपासून मी बघतोय चाललंय तुमचं.
हां.
काय असतं, काय एवढं बारीक आहे त्याच्यात?
नाही, एक आमच्या गावातली एक गाडी पळायला गेली तीच बघतोय गाडी किती होते काय, बाकी काहीच विषय नाही त्याचा.
हा.
हो.
तर मित्रांनो, ही मुलाखत आहे आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती या. मित्रांनो, कशी वाटली नक्कीच सांगा. आणि जर मध्ये आधी कुठे स्किप करून जर बघत असाल तर ते काय बरोबर वाटणार नाही तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं तरच मजा येणार आहे, बरोबर ना?
हो, बरोबर बरोबर. म्हणजे आपली हसत खेळत मुलाखत आहे.
खतरनाक मुलाखत झाली या.
आपली सगळी पोरं आपली मित्रमंडळीचे आहेत.
हम्म.
मित्रमंडळी आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपली प्रेमाने व्हिडिओ बघा.
हा
काय थोडंफार आमचं बोलणं कमी जास्त वाटलं तर आम्हाला समजून घ्या.
हा. आणि दोघं एकाच रेंजची असल्यामुळं ही आशीर लगोरीगत ताणून माशी झाल्यागत आहे, हसतमुख, जेणेकरून कुठंतरी तोंड बारकं गेलंय असलं काही नाही, बरोबर आहे ना?
हा हसत मग सगळ्यांचं. हो.
बरोबर आहे, बरोबर आहे शेट.
आमची गाडी हरली जितली तरी आम्ही कधी पण हसत खेळत असतो.
हा.
आम्हाला आम्हाला हार पण मान्य असते, आम्हाला जीत पण मान्य असते.
हम्म.
त्यामुळं सगळ्यांचं काय, आज हार आहे उद्या जीत आहे, त्याच्याबद्दल आम्ही टेन्शन नाही घेत.
हम्म. हम्म.
सगळी पोरं एकदम हसत खेळत घरून निघतो पण हसत खेळत घरी जातो पण आम्ही हसत खेळतच.
हम्म.
कोणाला वाटत पण नाही हे नक्की जिंकलेत का हे काय पराभव झाला.
समजलं नाही पाहिजे पुढच्याला बाबा ह्यांचा कार्यक्रम झालाय नाही झालाय, गुलाल पडलाय नाही पडलाय.
हा.
हा,
हो, बरोबर ना.
जाणारी भरपूर असते त्याच्यामुळे.
जाणारे भरपूर असतात, पण आपण पण त्यांना हसत उत्तर द्यायचं.
हम्म. मित्रांनो, ही झाली एक चेष्टा मस्करी भरपूर या ठिकाणी. आता पाहतेत आपल्याला, म्हणणार काय चाललंय ह्यांचं, वा कसा बोलतोय. पण हे कसं आहे, वनाचं दिवस आहे, ते हसत खेळत राहिलं पाहिजे. आपल्याला बी त्यांना पुढं बघितल्यानंतर न म्हणलं पाहिजे चॅनलवाले इथं आपली मुलाखत घेतली, असा देखील विषय झाला पाहिजे, बरोबर आहे ना?
हो, नाही बरोबर आहे ना.
आणि मला देखील पुढं येता जाता म्हणलं पाहिजे आपण ह्यांची मुलाखत घेतलेली, मला ओळखलं का?
आम्ही तुम्ही पण तुम्ही पण म्हणजे मुलाखतवाले न मुलाखतवाले न वाटता आमच्या मित्रमंडळीसारखेच आमची मुलाखत घ्या किंवा मग आमच्या प्रत्येकाची घ्या.
हम्म.
ह्यातच सगळ्यांचा आनंद आहे, ह्यातच सगळ्यांचं सुख आहे.
हम्म.
असंच सगळ्यांची मुलाखत घेत जा, गरिबांचा बैल उजेडात आणत जा.
हम्म. तर मित्रांनो, ही होती मुलाखत आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. एवढं उन्हातान्हात मुलाखत घेतोय, हसत खेळत मुलाखत घेतोय तुमच्यासाठी.
तुम्हाला घरात बसून किंवा व्यावसायिक दुकानामध्ये बसून ही मुलाखत पाहण्यासाठी काहीतरी एंटरटेनमेंट करायचा प्रयत्न आहे आपला, तो हा तुमच्यापर्यंत येतोया. तर आपल्या ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्या ह्या लक्षाच्या मागं किती टीम आहे लोक?
आहेत पोरं तशी भरपूर आहेत घरी, जवळजवळ टोटल पोरं पस्तीस चाळीस पोरं असतात, पण प्रत्येकाला मैदानावर हे होत नाही, त्यामुळे आम्ही आठ दहा जण आपली जसा वेळ ज्याला भेटेन तो येतो मैदानावर, ज्याला सुट्टी असेल कामावरून काय तो तसा येतो मैदानावर.
आत्ता ह्या ठिकाणी सगळं पब्लिक आहे, किती लक्षाचं फोटो काढून गेले असतील काय सांगाल अंदाजे?
हो, भरपूर जण येतात फोटो काढ असं तसं, पण काय होतं बैल रागीट आहे, तो धरून देत नाही, त्यामुळं काही काही जणांना फोटो काढणं शक्य होत नाही.
हम्म. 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 हम्म.
जेव्हा आपण सेमी पळून येतो किंवा फायनल पळून येतो त्यावेळी त्याला धरलेलं असतं, त्यावेळेस जर फोटो काढलं तर मग काही प्रॉब्लेम होत नाही, पण नंतर तो असं एकदा सोडलं की परत हात लावून देत नाही, त्यामुळे जरा थोडंसं लोक नाराज होतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते फक्त कारण तोच आम्हाला धरून देत नाही, त्यामुळं आम्हालाच भीती वाटते त्याची.
हम्म. तर या ठिकाणी त्याच्या मागचे जे आपण म्हणतो किंग मेकर किंवा सुट्टी मेकर तेच इथं.
जे आमचा नियोजनाचा बादशाच हे जे आजपर्यंत बैल इथपर्यंत आणला तो त्याच्यामुळेच आलेला आहे वैभव तरवडे.
हम्म.
तो कधी मैदानावर येत नाही, पण आज मोठं मैदान होतं आणि त्याला सुट्टी पण भेटली, त्यामुळं तो आज आला आहे मैदानावर.
हम्म. हम्म. काय करते
तो त्याचं मेडिकल आहे स्वतःचं, आमच्या इथं आंबेगावमध्ये, नरे आंबेगावमध्ये त्याचं स्वतःचं मेडिकल आहे, तिथं मेडिकलवर असतो तो दिवसभर.
कुठं? बर. हम्म.
दिवसभर मेडिकलमध्ये असला तरी पूर्ण लक्ष, दोन कम्प्युटर आहेत, एक टॅब आहे आणि एक मोबाईल, चार ठिकाणी चार मैदान असले की चार ठिकाणचे चार मैदान त्या मोबाईलला लावलेले असतात, कोणता बैल किती पळतो त्याच्यावर त्याचं लक्ष असतं, आणि तसं करून तो नियोजन बघून कोणता बैल किती पळला त्याच्यावर त्याचं नियोजन करतो आमचं.
हम्म. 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 म्हणजे मगाशी मी जे मुलाखत चालू होती किंवा त्याच्यावरती बारकाईनं लक्ष होतं, मी उशीर बघतोय तर त्यांचं लक्ष त्याच्यावरती.
हां, तो जाऊ तो मोबाईलमध्ये बघत होता. हां हां, ते तेच लक्ष असतं त्याचं की कोणता बैल किती पळतोय. आता ते आमचा गट जरी लागला तरी तो घरी असताना फोन करून सांगतो की कोणती गाडी किती पळली, कोणती गाडी आपल्या गटात टाच आहे, कोणती गाडी सीमेत चांगली लागलेली आहे तो सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यानुसार आपण ड्रायव्हरला पण सांगितलं की ड्रायव्हर त्यानुसार गाडीवर लक्ष ठेवतो शेजारच्या, आणि त्या आमचा फायदा पण त्या भरपूर वेळा झालेला आहे.
हम्म. हम्म. तर ही मुलाखत याच ठिकाणी आपण थांबवूया.
हो
तर तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. ही मुलाखत आपण रंगतदार बहरदार केली आणि तुमचं देखील तेवढंच की वेळात वेळ काढून मुलाखतीला चान्स आपल्याला दिला, हसत खेळत मुलाखत या ठिकाणी दिली, त्याबद्दल तुमच्या सर्व टीमचं की वैयक्तिक तुमचं तर करतोच करतो, पण तुमच्या पूर्ण टीमचंच या ठिकाणी आभार मानतो.
हो, धन्यवाद. हां,
आणि चांगल्या पद्धतीनं दोन शब्द म्हणता म्हणता एक
हो हो हो.
चारशे दहा मिनटं करून दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.